देवळा तालुक्यातील उमराणे सांगवी व चिंचवे येथील हॉटेल तसेच हायवेवरील परिसरात रात्रीचा प्रसंग गावकऱ्यांच्या अंगावर शहारे आणणारा ठरला आहे रात्री नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान चार ते पाच जण तृतीय पंथीयांच्या वेशात रिक्षातून सांगवी फाटा परिसरात दाखल झाले चेहऱ्यावर मेकअप वेगळी वेशभूषा पण हेतू मात्र गुन्हेगारीचा या टोळीनं आधी उमराने परिसरातील छोट्या मोठ्या दुकानदार हॉटेल चालकांकडे जाऊन उघडपणे धमक्या दिल्या पैसे का नाही तर चांगलं होणार नाही अशा शब्दात त्यांनी दबाव आणला या नंतर सांगवी फाटा येथील बजरंग ढाब्यात घुसून मालक अभिमान शेवाळे यांच्या मुलाकडे पैशाची मागणी केली नकार मिळताच आरोपींनी चॉपर व फायटरनं डोक्यावर वार करत गंभीर जखमी केले घटनेनं हॉटेल परिसरात भीती व गोंधळ पसरला हल्ल्याची बातमी कळताच स्थानिक नागरिक घटनास्थळी धावले आरोपी मक्याच्या पिकात लपण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना पकडून संतप्त नागरिकांनी चोप देत घटनेची माहिती देवळा पोलिसांना देत देवळा पोलिसांचं पथक घटनास्थळी पोहोचले असता उमराणे व आसपासच्या भागात चोरी लुटमार मोबाईल चोरी धमकी अशा घटना वाढल्यानं महामार्गावरून प्रवास करणारेही धास्तावले आहेत पोलीस गस्त वाढवाने आणि अशा टोळ्यांवर कठोर व कडक कारवाई करावी अशी मागणी काय नक्की प्रकार झाला मला मारलं पैसा कुठून मालेगावच्या मग डायरेक्ट न विचारता मारण केले का आम्ही बसलो त्याला म्हणजे पन्नास रुपये दिले पैसे दिले तो नाही म्हणजे अकराशे ठीक आहे मग शेट नाही आमच्या दिलीप आहे दिलीपला ते दादागिरी करायला ठीक आहे मग त्याला बोलतो पोलीस बोलत बोलाव पोलीस बोलाव त्या उडले पण बोलतो पप्पा आले त्यांनी आमच्या ओव्हर अटॅक केले पप्पानी कानाखाली मारली त्यांनी माझ्या डोक्यात मारली आता पोलीस घेऊन गेले का पोलीस सात जण ते रिक्षावर ऑटो रिक्षावर होते मागच्या हातले वर्गणी करत करत लोकांकडून पैसे वसूल करत करत परत आपल्या बेअरबारवर आले तर या लोकांचे आमच्या कारागिरीशी किचनमध्ये घुसले त्यांच्याशी दादागिरी करायला लागले मारहाण कोण पोलीस बुला त्याला पोलीस क्या उखाडले का आम्हाला क्या परत करेगा क्या करेगा पोलीसवाला बुला असे करल्यावर मग यांनी मला फोन केला का से असं होत आहे की दादागिरी करतायत जबी पैसे मागतायत काम करण्यासाठी हात घालतायत तर मी त्याच्यानंतर मला खूप जोरात आलो मोटरसायकलनी त्यांना याच्यावर काय पाहिजे काय काय पैसे मागतो फिर त्यांनी या माझा छोट्या माझा मागे आल्यानंतर त्याच्या डोक्यात काय काय म्हणतात त्याला चॉपर चॉपर त्याच्या डोक्यात मागून मारला त्याच्यानंतर ते दादागिरी करायला लागली मग परतची आपले समजे पोरं जमले मग त्यांना आपण पळून गेले त्याच्यातून चार पाच जण आता पोलिसांना फोन लावला हां पोलीस पोलिसांना फोन लावला पी आयला फोन लावला पी आयने आपल्याकडे गाडी पाठवली तर आता पोलिस गाडी ते रवाना केले काही मकामध्ये विकून तिकून मुलांनी धरून आणली धरून आल्यानंतर एकाने नाटक केलं बेसूट पडला समजायला गाभराव्यासाठी तर तसंच बसून रिक्षामध्ये ते टाकले